नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat आणि बुलेटिनच्या सुरुवातीला तरुणांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कोरोनाच्या या दुसऱ्या लाटेमध्ये तरुणांचं कोरोनाबाधित होण्याचं प्रमाण खूप वाढलंय. विशेष म्हणजे सुशिक्षित अशी ही मंडळी छातीचा सीटी स्कॅन लगेच काढतात, मात्र RT-PCR म्हणजेच कोरोना टेस्ट करत नाहीत. अशातच योग्य ट्रीटमेंट न झाल्यानं फुफ्फुस 50% बाधित होतं आणि ते झाल्यानंतरच तरुणाई थेट रुग्णालयात जातीये आणि क्रिटिकल अशा वॉर्डमध्ये भरती होतीये. एकट्या KEM मध्ये 13 ते 35 वयोगटातले 75 जण सध्या उपचार घेत आहेत आणि तेही ऑक्सिजन सपोर्टने. तरुण कोरोना बाधित होण्याचं प्रमाण सध्या वाढल्याचं बघायला मिळतंय. KEM मध्ये 75 जणांवर उपचार सुरू आहेत. तरुणाई कोरोनाच्या विळख्यात सापडल्याचं बघायला मिळतंय. गंभीर अवस्थेत तरुण रुग्णालयांमध्ये दाखल होत आहेत. 13 ते 35 या वयोगटातले हे रुग्ण आता आढळण्याचं प्रमाण जे आहे ते आता हळूहळू वाढू लागलेलं आहे. आणि याच संदर्भात KEM रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर हेमंत देशमुख यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
कोरोनाच्या या दुसऱ्या लाटेत खरं तर तरुण वर्ग अधिक बळी पडतोय हे मी सांगत नाहीये, तर हे सांगते आकडेवारी. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर डॉक्टर हेमंत देशमुख आहेत, डीन KEM हॉस्पिटलचे. सर नमस्कार. सर, ज्या पद्धतीनं आकडेवारी वाढते आणि जो एज ग्रुपमधले लोक येत आहेत, तर तरुण वर्गाची काय स्थिती आहे सध्या तुमच्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांची?
सध्या कम्पेअर्ड टू 2020 आणि आपण आता 2021 मध्ये आहोत, ही दुसरी जी लाट आलेली आहे ती महाभयंकर लाट आहे. आणि जे करोनाने बाधित लोक होत आहेत ते साधारण 35च्या खाली असणारे जास्त बाधित होत आहेत आणि 35च्या वर जे आहेत ते त्यांच्यामध्ये कोमॉर्बिडिटीज जर असेल तर ते लोक सुद्धा बाधित होत आहेत.
अच्छा. हम्म. हम्म.
याचं कारण एकच आहे की हा जो तरुण वर्ग आहे मुंबईचा तो रोज आपल्या कामानिमित्त वर्दळ करत असतो आणि त्या दृष्टीने त्यांना संपर्क साधारण एसिम्प्टोमॅटिक म्हणा किंवा सुपर स्प्रेडर्सचा संपर्क होत असेल आणि त्या अनुषंगाने त्यांना सुद्धा करोना होत असेल आणि ते कदाचित एसिम्प्टोमॅटिकही असण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण जेव्हा डिझीज जास्त होतो, जेव्हा तो रोग जास्त होतो, त्याचा अर्थ आपण त्यांचा ऑक्सिजन सॅच्युरेशन खाली येतं तेव्हा ते आपल्याकडे धाव घेत आहेत आणि बरेचसे रुग्ण हे अतिअवस्थेत आपल्याकडे KEM मध्ये किंवा इतर बेड शोधण्यासाठी पूर्ण मारामार करत आहेत.
हम्म. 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 अच्छा, म्हणजे अगदी क्रिटिकल जेव्हा होतात तेव्हाच ते इथे येत आहेत.
बरोबर. आता हा जो तरुण वर्ग आहे तर त्यांचा दृष्टिकोन वेगळाच असतो.
हम्म.
ते म्हणतात की आम्हाला करोना नाही झालेला आहे, आम्हाला निमोनिया झालेला आहे.
हम्म.
पण निमोनिया आणि करोना हा साधारण एकच आजार आहे आणि बरेचसे रुग्ण हे जे यंग पॉप्युलेशन आहे किंवा जो तरुण वर्ग आहे तो साधारण आपला CT scan करून पण येत आहे आणि मग त्यांना CT स्कॅनमध्ये त्यांची सिव्हिअरिटी किती आहे ते पण आपल्याला सांगत आहेत.
अच्छा. हां.
पण साधारण त्यांना CT scan झाल्यावर ते घरी जेव्हा ट्रीटमेंट घेतात आणि जेव्हा त्यांची ऑक्सिजनची पातळी खाली येते तेव्हा ते धाव घेतात हॉस्पिटल्समध्ये.
सर, म्हणजे हेच तुम्हाला विचारणं होते की तुम्ही म्हणाल की ते असं म्हणतात की त्यांना न्यूमोनिया आहे, म्हणजे ते सेल्फ डायग्नोज करतायत का?
सेल्फ डायग्नोसपेक्षा कधी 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 असं होतं की त्यांनी बरंचसं आता वाचलेले आहेत, बरेचसे सुशिक्षित आहेत आणि त्यांना कोणीतरी सांगितलेलं आहे, आयदर त्यांच्या जनरल प्रॅक्टिशनर्सने म्हणा, बरेचसे जनरल प्रॅक्टिशनर्स आता ऑनलाईन कन्सल्टेशन चालू आहे, त्यामुळे स्वतः पेशंट बघत नाहीत पण व्हॉट्सअपवर किंवा साधारण झूमवर वगैरे पेशंट तपासतात आणि ते सगळे साधारण खोकला किंवा साधारण ताप आल्यावर डायरेक्टली CT scan करत आहेत.
हां. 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 अच्छा.
याच्यात एक्सरेचा सुद्धा भाग येत नाही, पण डायरेक्ट CT scan करून त्याच्यात कोरॅड स्कोर किती आहे बघायचा आणि त्याच्यावरनं सिव्हिअरिटी ठरवून घरी ट्रीटमेंट घ्यायची की नाही ते पण ते लोक सध्या ठरवत आहेत.
अच्छा, म्हणजे हा तरुण वर्ग आणि हे GP जे व्हॉट्सअप किंवा बाकी इतर समाज माध्यमातून बघतात हे सगळं असं स्वतः ठरवतात आणि मग अगदी अंतिम स्टेजला आल्यावर इथे येत आहेत.
बरोबर. आणि साधारण आता समजा तुम्ही CT scan केला तर ते RT-PCR avoid करतायत, तर म्हणून जेव्हा त्यांची तब्येत खालवत जाते तेव्हा RT-PCR करतात आणि तेव्हा नगरपालिकेच्या, आमच्या महानगरपालिकेच्या लक्षात येतं की हे RT-PCR positive आहेत आणि यांना बेडची गरज आहे.
हां. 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 या रुग्णालयामध्ये अशाच लोकांना घेतलं जातं की ते एकतर मॉडरेटच्या वरचे आहेत, म्हणजे ज्यांची सिम्पटम्स खूप जास्त आहेत आणि ज्यांना ऑक्सिजनची गरज पडणार आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांना तसं क्रिटिकल या दृष्टिकोनातच बघता.
बरोबर. आपण प्रत्येक पेशंट जो रुग्ण मॉडरेटच्या पुढे जातो किंवा ज्याची ऑक्सिजनची पातळी खाली आहे, ज्याला कोमॉर्बिडिटीज आहेत आणि ऑक्सिजन देऊन सुद्धा त्याची ऑक्सिजनची पातळी वर येत नाही, त्यांना आम्ही क्रिटिकलच समजतो.
त्यामुळे इकडे एवढे सारे क्रिटिकल पेशंट सध्या आहेत. सो साधारणतः एक शेवटचा प्रश्न जो खूप महत्त्वाचा आहे की आपण ओव्हरऑल जर याच्यामध्ये बघितलं, जसं तुम्ही तरुणांचा दृष्टिकोन सांगितला, मुंबई शहरामध्ये असे अनेक जण आहेत की जे ऑक्सिजन सिलेंडर अफोर्ड करू शकतात आणि घरच्या घरी ट्रीटमेंट घेऊ शकतात, जसं तुम्ही म्हणाल की CT scan करून GP कडनं व्हॉट्सअप किंवा या माध्यमातून, तर या अशा सगळ्या गोष्टींमुळे किंवा ऑक्सिजन सिलेंडर घरी नेल्यामुळे असं वाटते का की ऑक्सिजनचा तुटवडा जाणवतोय?
आता ऑक्सिजन सप्लाय करणारे बरेचसे वेंडर्स असण्याची शक्यता आहे आणि जर तुम्ही ऑक्सिजन घरी घेण्याचा प्रयत्न केला तो बरोबर मात्रेमध्ये मात्रा जी असते ऑक्सिजनची लिटर प्रमाणे असतं, प्रति लिटर प्रति मिनिट किती लिटर देणे हे जर आपल्याला कळत नसेल तर शक्यतो आपण घरी ऑक्सिजन न घेता आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होऊन बरोबर ट्रीटमेंट घेणं हे खूप गरजेचं ठरतं.
तर हे होते डॉक्टर हेमंत देशमुख, ज्यांनी सांगितल्याप्रमाणे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट की तरुण वर्ग जो अगदी ज्याची तब्येत अगदी खराब होते आणि ज्याची ऑक्सिजन लेवल 70 पर्यंत जाते आणि अगदी लंग्स मधले इन्फेक्शन पण खूप जास्त होते, यानंतरच येत आहे. त्यामुळे असं करू नका कृपया, कारण एकतर बेड्स अवेलेबिलिटी हा सगळ्यात मोठा प्रश्न तर आहे, पण त्याचबरोबर तुमच्या जीवाला धोकाही पोहोचू शकतोय. Pravin Shetty sir, Swati Lokhande, News18 Lokmat, Mumbai.